व्यवहार ज्ञान मिळावं, पुस्तकी ज्ञान आणि व्यवहार ज्ञान याची सांगड घालता आली पाहिजे, कारण व्यवहार ज्ञान हे अनुभवातून येतं आणि अनुभव घ्यायचा असेल तर प्रत्यक्ष असं कृतीयुक्त शिक्षण या ठिकाणी आवश्यक असतं.
हा, बर. हा, अच्छा.
आणि यातून मुलांच्या हिशोबाला किंवा आपला माल कसा खपवावा यासाठी चालना मिळणार आहे आणि व्यावसायिक शिक्षणाचं सुद्धा यातून त्यांना थोडंसं ज्ञान मिळेल आणि यातून मुलांना खूप मोठा फायदा होतो. याचा गणितामध्ये विशेष करून जास्त फायदा होतो.
किती वर्ष झालं तुम्ही हे चालू केलंय?
गेल्या तीन वर्षापासून आपण हा बाजार भरवतो आणि उदंड प्रतिसाद मुलांचा या ठिकाणी मिळतो.
पण मुलाला ह्याच्यामध्ये तुम्हाला काय फायदा वाटतो का बाजार भरवल्यानंतर व्यवहार ज्ञानाला?
व्यवहार ज्ञानाला आम्हाला लगेच आम्हाला त्याचा फायदा दिसून येतो, कारण त्यांचे नंतरच्या गणिताच्या क्रिया वगैरे त्यामध्ये त्यांना त्याचा निश्चितपणाने फायदा होतो. पाडे त्यामध्ये पाड्याचा वापर केला जातो आणि आपल्या मालाची जाहिरात कशी करायची हे पण त्या मुलांना समजतं.
अच्छा. तर मंडळी बघा, ज्या मुलांना व्यवहार ज्ञान द्यायचं काम हे फक्त जिल्हा परिषद शाळेमध्ये ह्या सरांनी चालू केलेलं आहे. अतिशय चांगला उपक्रम असा ह्या सरांनी चालवलेला आहे. तरी आपण मॅडमला हे विचारू त्याच्याबद्दल माहिती आहे. तर आपण आज
ताजं ताजं माळवं सर्वांनी घ्यायचं आहे, वाट बघत बसू नये.
मॅडमला विचारूया, हे जे आपण जे लावलेलं आहे ते बॅनर, बॅनर बद्दलची माहिती मला सांगा जरा याच्यामधून.
अ, आपण जेवताना अन्न वाया घालवतो, तर आपल्याला जे अन्न मिळतं तर ते किती कष्टानं मिळतं हे आपण या ठिकाणी या बॅनरच्या साह्यानं सगळ्या पालकांना आणि विद्यार्थ्यांना दाखवून दिलेलं आहे.
अच्छा, हां, अच्छा. तर बाजारबद्दल तुम्हाला काय वाटतं?
बाजाराबद्दल यामध्ये विद्यार्थ्यांचे व्यावहारिक ज्ञान असू द्या, गणिती क्रिया असू द्या, याच्यामध्ये वाढ होते.
अच्छा,
हं.
पुस्तकी ज्ञानाचा आपल्या व्यावहारिक अ, व्यवहारामध्ये कसा उपयोग करता येईल याचा हा प्रत्यक्ष प्रयोग म्हणता येईल आपल्याला.
तुम्हाला अच्छा, अतिशय उत्कृष्ट असा तुम्ही बाजार भरवलेला आहे. विद्यार्थ्यांच्या ज्ञानामध्ये भर पडली जाते, त्यांना उत्साह निर्माण होतो. बाजार कसा, देवाणघेवाण कशी करायची हे या जिल्हा परिषद केंद्रशाळा तांदुळवाडी यामधून त्यांनी साकारून दाखवलेलं आहे.
परमनंट मार्कर कुठं आहे? Permanent marker.
थोडं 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 कसे आहेत बोर?
चाळीस रुपये किलो. पाव किलो कशी? कितीला वांग्या ढिगारा? एक ढिगारा. चार ढिगाऱ्याचं किती? कितीला कोथिंबीर? वीस रुपयाच्या किती? अरे कितीला सुगडी? हा हा बर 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 तुम्ही कशासाठी आलाय?
बाजार. ला हम्म, लहान मुलांच्या बाजाराला.
बाजारासाठी. काय वाटतं तुम्हाला बाजाराबद्दल?
मुलांना व्यवहार ज्ञान, बाजार कसा असतो, नफा तोट्या बाजू ह्यातनं समजतंय ना.
बरं बरं चालतंय, ठीक आहे. ए कितीला आहे? कितीला आहे? दहा रुपयाला एक.
खाऊ गल्लीमध्ये प्रचंड गर्दी झालेली आहे. रुचकर टेस्टी असे पदार्थ या ठिकाणी आज या बाजाराच्या निमित्तानं खायला मिळणार आहेत आणि विशेष म्हणजे घरगुती बनवलेले. पालकांनी मुलांना मदत करा, पैसे मुलांकडे द्या.
इकडे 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 पाणीपुरी घ्या. हा,
बाजारला आलाय काय?
बाजार करायला आलूया म्हणजे लहान लहान मुलाचा बाजार बघायला.
काय वाटतं बाजाराबद्दल तुम्हाला?
अतिशय सुंदर असा बाजार भरलेला आहे. लहान मुलांना व्यवहार ज्ञान यावं यासाठी या शाळेनं बाजार हा उपक्रम अतिशय सुंदरपैकी घेतलेला आहे.
हां, अच्छा, ठीक आहे, thank you. आरो आहे तिथं.
मिरच्या आहे त्या पाव किलो वीस रुपयाला.
विकत आणलेली पोरं पोरांना तुम्हीच खाऊ नका.
कशी आहेत बोर? दहा रुपयाला.
तुला खाऊ घालते थोडं.
कितीला आहेत लिंब? दहा रुपयाला.
संक्रांतीसाठी लागणारं सर्व साहित्य आज या बाजारामध्ये अगदी सगळं साहित्य, सगळा भाजीपाला एकदम ताजा ताजा आहे. सर्वांनी खरेदी करून पिशव्या भरून मस्तपैकी उद्या भोगीची भाजी अगदी चवीनं आवडीने खाता येईल.
Hello hello. Panipuri panipuri.